मोनिटायझेशन झालंय म्हणून मला सर्दी झाली खूप. मग मला ना खूप सर्दी झाली. मम्मीने मला औषध पाजले आणि ते राहील नाही सर्दी. कधी राहायची मला तेच नाही माहीत. मी स्कूललाच नाही गेले आहे. मी सुट्टीच घेतली कारण अशीच. फायनली खूप सर्दी झालेली, सगळे आलेले असेल. आता आमचा टिफिन झाला असेल सर्वांचा. मी नाही गेली. आता जेवण केलं जस्ट. काही नाही झालं. नुसतं मला ना असंच होतंय, मी उठतच नव्हती. पप्पा असं झोपलेली, किती वाजता नाही किती वाजता झोपली ते मलाच माहिती. मग आता लाईव्ह आली पण मला असंच म्हणले मी मी अशीच बोलती पण मला काय सुचतच नाही. माझ्या हातावर रुमाल आहे आणि मी आता शिवा बघत बसली. बघत बसली आपली. लय छान येते. तो फाईट मारतो, काय बी करतो. म्हणून मला सर्दी झाली, मी अशी बोलतीये.
औषध पिली का सर्दीचं तू पिले?
पिली की पिली मी औषध.
हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा आज आपल्या पिल्लूला बरंच नाहीये. काल मी तिला चांगलं म्हणलेलं होतं टोपी घाल, ही कर, हवेत जायचं म्हणल्यावर, आणि तिला लगेच व्हायरल इन्फेक्शन होतं. हे नाकातला शिंबूड पुसाय तिला दिलेला आहे मी रुमाल. आणि आता तिला ती मला म्हणली मम्मा मला खिचडी कर मिठातली. आणि आज स्कूलला पण नाही गेली बरं का, तिला बरं नव्हतं, उठूच वाटत नव्हतं तिला. ती अशी एकदम झोपलेलीच होती, तिला काही सुचतच नव्हतं बघा.
आता तेल लावले डोक्याला.
मग तिच्या बी डोक्याला तेल लावलं आणि माझ्या पण डोक्याला तेल लावलंय. ये इकडे बाळ, मी काढते शिंबूड. ये माझं बाळ. सर्दीने जाम आहे. ॲलिरेड पाजलंय तिला मी आता. आयबोजिक प्लस पाजायचंय, ते कामावरून आल्याशिवाय आता नाही घेता घेऊ घेऊन येता येणार, तेच घेऊन येतील. लेकराला बरंच नाही माझ्या, कसं झोपलंय बघा. माझं झाडून लुटून झालंय सगळं काढून, फक्त धुणं आणि स्वयंपाक राहिलाय. स्वयंपाक करायचा आहे आता. तिला म्हणलं काय खायचंय, मला म्हणलं खिचडी. मग रात्री मी भिजाई टाकलेली होती, तिला टिफिन द्यायचा होता. मग रात्री चांगली होती ठणठणीत, पण अचानकच तिला असं काय झालं की तिला सर्दीच झाली बघा. आता चित्रालय हल्ल्या होतोय, आणि खोकला बी येतोय, कणकणी पण आली तिला.
आता मी बसली. खोकला येतोय, कणकणे, सर्दी, खोकला सगळं.
मग आता तिला म्हणलं फिकं वरण भात बनवावं तिला थोडंसं, मग तिला बी बरं वाटेल आणि सगळंच होईल.
मी कोपऱ्यात बसली आहे.
आता कुकरला भात लावणार आहे मी. कुकरलाच म्हणलं भात लावा एमर्जन्सी पटकीने, आपला डबं दोन डाळीचा बी ह्याचा बी पटकीने लावते आणि तिला जेवाय घालते लेकराला माझ्या, आहे ना तिथं. हम्म
काढ ग.
कसला हात काढ ग, तिला बघायचंय बघा कार्टून.
अगं कार्टून आहे ती शिवाय.
तर तुम्हाला सांगते हो काही तिच्या पप्पाने गुलाबजाम आणल्यात, खायचं बरं थांबा देते तिला पुढं.
गुलाबजाम काय
गुलाबजाम ही कोणा कोणाला आठवतंय बघा, लहानपणी आपल्याला शाळेच्या समोर बघा भेटायचं ती गुलाबजाम आणल्यात.
कसला लागतं गुलाबजाम?
भारी लागते ते ती. तर थांबा हे उघडती, फाटलं पण नाहीये. काय केलं, एका हातात मोबाईल धरायचं एका हातात फाडायचं म्हणल्यावर तसं होतच बघा. तुम्ही म्हणता तोंडाने फाडती, मग आता कसं काय करायचं निबाराया.
हम्म.
हो का, लहानपणी ही गुलाबजाम.
गुलाबजाम
थांबा आता लेकरू माझं खातंय, खा का दिद्या, कसं लागतंय सांग.
हम्म.
हो का,
खाऊन बघ.
हा
हम्म. हा बघा,
हम्म
माझं दात बी दुखतोय हो.
हम्म ऑसम. आम्ही काल होलसेलच्या दुकानात गेलतो, ह्यांना चॉकलेट कंपनीत वाटायची होती म्हणून आणायला गेलतो. तर मग मला ती दिसला पुडा, ह्यांना म्हणलं घ्यावं. मग दीदीच्या पप्पांनी घेतला. खरंच खूप छान लागतंय, एकच नंबर. तेल लावलंय त्या नुसतं घामाघूम झालंय हो का. तेल लावल्याशिवाय मला तर काही जमत नाही. मस्तपैकी तेल बिल लावून बसलोय. हिला नाश्ता, मी पण थोडं दोन तीन घास खाल्लं खिचडीचं, मला नाही खिचडी आवडत पण खाल्लं. आता हिचे पप्पा आले की हिच्या पप्पांना गरम गरम करून देणार आहे खिचडी. आता मी भेंडी आणि भाकरी करणार आहे बाजरीची, मस्तपैकी लिंबू बिंबू पिळून भेंडी करणार आहे. हिला फिकी करणार आहे थोडीशी हिच्या पुरती करू ना. भेंडी भाकरी खाशील का? हा खरं का बळ?
हो हो.
काय नाही खात, तिला तिखट खायची सवय लावणार आहे मी. दोन तीन मिरच्या टाकून तिला करते. काय नाही त्याला तिखट खायला तेवढं चांगलं असतं, करणार आहे. तुम्हाला सांगते हॉटेलमधलं चिकन बिकन चालतंय तिखट, आणि घरातलं जेवाय नको म्हणती या. तुम्हाला दाखवते बघा भेंडी कापून बिपून ठेवलेले आहे. घरात सगळा पसारा आवरून बिवरून ठेवलाय मी. आता हिचा अभ्यास घ्यायचा पण लेकराला बरं नाही, कुठं अभ्यास घेत बसू म्हणलं जाऊ तिकडं, तब्येत बरी तर सगळं बरं. पण ही तिच्या नखऱ्यामुळे आजारी पडली, खरं सांगते तुम्हाला मी. टोपी मी संग घेऊन गेलती, तिला म्हणलं घाल दिदे, नको. पन्नास वेळा तिने डोक्यातली टोपी काढली आणि पन्नास वेळा मी घातली असेल. तिच्या पप्पा म्हणले कशाला, तिला काय होत नाही, ही आईला निस्तरायचं लागतं, बापाला काय नाही ह्याचं. आई लक्ष द्यावं लागतं प्रत्येक गोष्टीत तिला. तिला आता तुम्हाला खोटं नाही सांगत, तोंड बिंड धुवायला लावलं तिला, ती म्हणजे मला चहाच प्यायचा आहे. नको दिदे म्हणलं चहा खा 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 कर फिनिश. बघितलं किती नखरा अंगात आहे. हा अशीच करती, लय वैताग देती.
मम्मी गुलाला मावशी असतोय.
जा पाणी बिन मला प्या. मग तिने टोपी काढली. तिचे पप्पा काहीच नाही बरं का. तिचे पप्पा तुम्हाला असं वाटतं तिला हात सुद्धा लावून देत नाहीत मला.
हो.
मारू नको, ही करू नको, ती करू नको, खवळू नको आणि काय सारखे पुरीला खवा ती माझ्या हो का असं. मग ही लाडाने एडी डोक्यावर बसल का नाही? सगळ्या गोष्टी पाहिजे म्हणजे पाहिजेच करल. तिच्या बापाला घ्यायचंय तर घेऊ परत, माझं काय करायचंय? मी बरी ग बशीन, मी बी चिस्ती नाही बा. पी तू आणि मला बॅन. तिच्या पप्पाला नाही आवडत. काय लेकराला मारायचंय, ती अजून मोठा आहे का छोटच आहे कळत नाही, अमकं नाही तमकं नाही. हा
खोटं खोटं मारत होती काय आपल्याला.
तुझ्या पप्पाला सांगत जा की मग खोटं खोटं मारते तवा ग बसती वय.
मम्मीला लय आवडते मी रुसले.
मला आवडतं ती रुसल्यावर. अ कसं पाणी पिते तिथे थांबून. आणि कपडे तर बघचाल तर इतकं बाथरूम गज भरलंय ना, खोटं नाही सांगत. रोजची कपडे असते ती, पण मी एक्स्ट्रा काढल्यात जरा त्यांची कपडे. मला तोंड लावूनच पाणी प्यायल्याशिवाय वाटेना, वरण प्यायचं लोकाच्या घरी असल्यावाने.
हो, ती चिमी ना, चिमी ती कसली हाय सांगू का?
पाहुण्या रावळ्याच्या पाहुण्या रावळ्याच्या घ्यायला हा
वर्ण पी वर्ण पी. मला काय वर्ण प्यायला येतं बाई, मला तोंड लावून प्यायला येतं.
तसं म्हणतात का मावशीला?
मावशी नाही येते माझी.
चिमीच म्हणती बहिणीला माझ्या, मावशी म्हणतच नाही.
हा, मी मावशी मला मावशी नाही आवडत, मला चिमीच आवडत.
ओय चिमीच आवडत, मावशी नाही आवडत म्हणती. सवय चांगली आहे बरं का वरण पाणी प्यायची, खोटं नाही सांगत. पण कसं असतं आपल्या घरात तोंड लावून प्यायचं.
मला मला वर्ण प्यायची कधी.
वरण कुठं गे कुणाच्या घरी गेल्यावर वरण पिती, ती बी पाण्याने तहान भागत नाही माझी, मी खरं ती सांगते. मग काय करायचं, पिती मी तशीच. आता काय करता, गटा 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 हाऊस तिकडे तिकडे बघायचं आणि तोंड लावून प्यायचं, मला सवय आहे. काय कराय ती मला किती म्हणजे तायडे तोंड लावून पाणी पिऊ नको वरण पी, तरी मी पिती तोंड लावून बस तिकडच.
ती ती तायडी बोलती, मी तुला सांगितलं तायडी बोलू नको, साक्षी बोल. साक्षी खूप चांगलं नाव आहे. ती तसलं काय बी तसलं.
अगं मला लहानपणापासून तशीच म्हणतात राणी तायडीच.
ताडी कशाला म्हणायचं तेव्हा?
का ग बाय
नको ताडी म्हणायची नाही.
वाईट बी सर्दी राहिली नाही तुझी? आ फॅन करू का बंद मग? फॅननेच होतंय तुला. बरं आली आता मी फॅन बिन बंद करते बघा. ही गुलाबजाम ठेवती, तिचे बाबा आल्यावर खात्याला. पोरगी काय खाय नाही ती, क- तिला आवडतात आपलं असं साखरेचं, तिला नाही असलं आवडत. ती म्हणते हे असलं कसलं आणलंय मम्मी.
तुझं गाणं आहे.
मला लय गरम झालं म्हणजे मी फॅन लावलेला, म्हणून तिला म्हणलं दीदी आवाज फॅन लावली ग, तर ती म्हणली लाव मम्मी. मग फॅन लावलेला होता. आता तुम्हाला खोटं नाही सांगत, आता तुमच्यापासून काय लपवायचे. इतका जी घरात राडा पडलाय का नाही, लय राडा पडलाय बघा. मला बघू बघूच नको नको वाटतंय. पन्नास वेळा ठेवती, पन्नास वेळा करती, पण.
हो का, बेसिंगमध्ये ग गच्च भांडी भरले ती. आणि हो का, ही भेंडी कापून ठेवली बघा, तर ही बी घासायचं. आणि ही माझ्या नवऱ्याला गरम गरम ही थोडीच आहे, तुम्हाला असं दिसती थोडी, पण हाय त्यांच्या पुरती बस झाली. ठेवलंय सगळं वाटून ठेवलं, मस्त बाई करायची आणि खायची. पुरीला केली थोडी, न्यांना केली थोडी. कसं माहिती का, मला जास्त आवडत नाही त्याच्यामुळे नाही मी दोन घासाची पुरीला हो का अजून ठेवली त्या वाटीत तशीच आहे हो का. ही भेंडी गावरान आपण फलटणवरून येताना आणलेली होती हो का, किती भारी भेंडी आहे. आता म्हणले ह्याला व्हायचं चांगली करावी, पोरगी बी खायला मॅजिक मसाला हे टाकून छान लागते बरं का. चपात्या बिपात्या काय नाही करणार, कारण चपात्या भरपूर आहेत. ही मी तांदूळ निवडा घेतलेला आहे ताट, आता ह्याच्यावर ही ठेवती. ही चार भांडे ती घासती हो का. कसली भेंडी आहे भारी. आता ही काय आळी आहे का काय बाय ह्याच्यात, बरं नाही नाही नाही, मला वाटलं आळी बिळीच आहे का काय, तर नाही हो का. आहे का, दिसतंय का नाही कोणास ठाऊक. नाही नाही आळी नाही आहे, मला असं वाटलं आळीच आहे. आता असं निवडून बघितलं की एक एक पुसू पुसू घेऊ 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 घेऊ. आता काय करतो, आता एवढी खिचडी राहिली हो का. ही दीदीची मिठाच्या शेंगदाण्याचा कुट असा लागतो माझ्या लेकराला. शेंगदाण्याचं कुट कसला आहे, नाद करते काय, यावंच लागतंय खिचडी खायला तायडीच्या हातची. हा हाय का, अशी मिठातली खिचडी लागते माझ्या पोरीला मस्तपैकी. नकळत चटणी टाकली पण नाही व्हायचं काय बी तिखट झालं बरं का, नकळतच टाकली, जाऊ दे. कसलं आहे जिरं फिरं नाही काय टाकलं, साधं नुसतं मीठ. आणि ही तो सायकल खेळायला गेली बरं का पोरगी माझी. आणि ह्यो शेंगदाण्याचा कूट आहे बघा, एवढंच राहिलंय राहू करता. चपात्या एक शिल्लक, हे तर काय नाही टोपल्यात, जाऊ द्या मरू द्या. भांडी घासायच्यात, भात लावती चटकीने, मला वेळ लागत नाही. हो का, बाथरूमात कपडे भिजायला टाकल्यात. तुम्ही म्हणसाल बी काय क- दाखवती काय बी, पण खोटं नाही सांगत हो का. ह्या बादलीत कपडे भिजायला टाकल्यात खालच्या, हे असं पाणी भरून ठेवावं लागतं का आणि कशासाठी तुम्हाला सांगू का. कधी कधी काय होतं, लाईट जाती, मग लाईट गेली की पाणी बी जातं आमच्या इथलं. पाणी गेलं की बसावं लागतं बोंबलत, मग हात धुवाय बी पाणी नाही, कशालाच नाही, वॉशरूमला बी नाही, कशालाच नसतं पाणी, बसा बोंबलत मग असं असतंय. मग त्यासाठी आपलं ते पाणी बाथरूमातलं भरून ठेवलेलं बरं असतं. मग मी सगळं हो का हे पाणी असं भरून ठेवते बघा. आणि आम्ही ओव्हर स्मिथचं ती लावलंय बरं का, तरी बी केस लयच गळते ती बाई माझी, तर कशाने काय लय ही आहे, टकली राहिली निम्मी बी राहिली नाही मी, इतकी केस माझी गळत, माझ्यासारखी केस कोणाच्या एवढे मोठीची मोठी केस होती हो का.
ती पर्स माझी आहे, पण लेकरानेच घेतली खेळायला, घेऊ द्या. प्रत्येक गोष्ट ती माझीच घेत आणि खेळत. आता घालशील बाया पायावर बियाव माझ्या.
नाही जात ती पाया बिया.
हा
नाही जात ती पाया बिया. ती सरळ जात.
मला असं आवडतं, आजारी असलं तरी खेळायला पाहिजे. उगी ती झोपून नुसतं नाही जमत मला. आता तुळस तुम्हाला दाखवते बघा आपली किती छान आली. किंचितून तुळसच आहे बघा आपली. मंजुळा आले त्या आतमध्ये घेते सगळं बाहेर पडायच्या तुळशीच्या मंजुळा. इकडं असं बांधते ह्याला बघा.
काय करते त्यांना दाखवते बाई तू.
हम्म, हे पुदिना आहे बघा.
हे पुदिना आहे. हो का, ही बी पुदिना आहे.
हम्म.
ह्याला खूप आले पुदिना, ह्याला थोडा आला.
मोबाईल जाईल खायला खाली, हात काय करू नको बाई तसा, खटकीने खाली पडेल, बसावं लागेल बोंबलत मला.
मग खाली येऊन लावेल.
तुळशीची रोप हो का छोटी छोटी आहे का, गज भरले हो का,
आम्ही रोज त्याला पाणी घालतो.
गज भरले. हे आमच्या इथला एरिया आहे बघा.
कसला भारी रे, एकच नंबर वाटते. असं वाटते की मुंबईच आहे ही, फलटण नाही. रात्री कोणाच माणसं नाही झोपत, आपली मज्जा करतात. आम्ही मज्जा करतो. मी काय झोपतच नाही, काही नाही काही ना करत. कसा कसा एरिया कमेंट करून सांगा लवकर. आमच्या इथला मुंबईचा एरिया आहे, पण ही मुंबईचा एरिया नाही आहे. फल बारामध्ये आहे ही, बारामध्ये.
का आहे बारामध्ये आहे बघा ही.
हम्म मी
काय गावाचं नाव आहे तुझ्या? सिटी कोणते आहे, टाउन कोणतं आहे, शहर कोणतं आहे?
बारामध्ये.
बारामती का बारामती?
हो ना, बारामध्ये. माझी बहीण पण म्हणते बारामध्ये. मी तिकडच्या फलटण फलटण हो माझ्या माझ्या या फ्रेंडची गाडी.
फ्रेंडची गाडी अं,
ढोबळे
ढोबळे.
ढोबळे
होय, काय नाव आहे त्याचं?
ढोबळे.
होय,
हं.
हां हां हां.
इथून आली गाडी आली तर
तो इथंच राहतो मुक्तीमध्ये.
मुक्तीमध्ये.
हा.
मग जवळच आहे की इथून.
हम्म
आपला बी तिथून जवळ आहे.
हम्म.
मी बाहेरच थांबते रोज कधीतरी कधीतरी. इथं चिमण्या येतात, घरात नाही येत चिमण्या.
काय येतात? हा, चिमण्या वय.
चिमण्या.
हा हा.
हा.
एवढी फोडी.
हा, काय म्हणते मग आता? आंघोळ करणार आहे का नाही आज? का?
नाही, मला सर्दी झाली.
अगं उलट बरं वाटतं आंघोळ केल्यावर. हा, सर्दी जाती, शिनवटा जातो, थकवा जातो बाळा.
नाही ग. थकवा तर मी गेलीच नाही आज स्कूलला. मला मला मी रोज रोज शाळेत जाते, पण माझा थकवाच गेला आता.
उद्या जाशील की गाडी? उद्या पप्पाला सुट्टी आहे ना तुझ्या?
हो सुट्टी असेल.
असेल.
हो.
होय.
हम्म.
उद्या निवद नारळ देवाला करायच्यात. उद्या आखाड असल्यामुळे निवद नारळ करणार आहे मी. आणि त्यांना सुट्टी पण आहे बघा.
बाई अभी अभी
हिला स्कूलला पाठवणार, स्कूलमधनं आल्यावर मग त्यावर पोळ्या बिळ्या निवद वगैरे करणार हो. मग तेव्हा तुम्हाला दाखवीनच मी पुरणपोळीचं ही करताना लाईव्हवर. लय घाम आलाय बघा. कान दुखतोय ना म्हणून कानातलं काढलंय. मरणाचा कान ठस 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 करतोय.
हो का, ही माझं औषध.
काय झालंय काय कानालय, कान दुखतोय बाय माझा तर. हम्म. अहो, काही दिदीचं आमच्या औषध आहे ॲलेरिड आहे का नाही दिदी? पिली ना तू?
हो, पिलकी मगाशी.
नित्य नेमाने व्यवस्थित औषध बिवषध पाजावं लागतंय का नाही?
पाणी आहे, पाणी त्याच्यात नुसतं.
किती मला त्रास आहे का नाही? तिच्या पप्पाला वाटतं की नाही काय होत, नाही काय होत, पण तिला व्हायरल इन्फेक्शन लगेच होतं, ही मला चांगलं माहिती आहे, म्हणून मी केअर घेते. अशीच करते ती. जाऊ द्या, मरू द्या, काय करायचंय आता. टिकली लावायचं लक्षात नाही, डोकं तोंड धुतलंय, आंघोळ केली, टिकली लावली नाही, काय नाही. आणि त्याला आणि घामाघूम परत असं वाटतं की आंघोळ करावं डबल. तीच करणार आहे, जाऊ दे मरू दे.
मम्मी, तू रोज लाईव्ह येते का?
ॲब्रो पण नाही केले. हम्म आजच आली लवकर, रोज नाही येत मी.
उद्या का बी नाही का लाईव्ह?
ॲब्रो पण नाही केलं आणि काहीच नाही, तरी ब्रॉडच ठेवणार आहे. मला ब्रॉड आवडतात, कारण आपला चेहरा मोठा आणि ती उडुडूस नाही ती छान वाटत, म्हणून मी तशाच ब्रॉड ठेवणार आहे. फक्त हे सांगणार आहे माझ्या मैत्रिणीला, मैत्रिणच करते माझी, काही टेन्शन नाही. कोण फुकट करत नाही स्वतःच. कसं असतं, कष्ट असतं, दोरा लागतं, फुकट नाही कोण करत, पैसे देऊनच घेते मी. मैत्रीण असले मग काय झालं, तिचं पण आपलं असतंय ना मग कष्ट त्यात. मी मैत्रीत व्यवहार कधीच आणत नाही, मला आवडत पण नाही मैत्रीमध्ये व्यवहार करायला. कुणाला द्यायचं नाही आणि कुणाचं घ्यायचं नाही, असा माझा रोल आहे. मग ती कुणी असू द्या. हम्म. आता ह्यांचा फोन आलता, ह्यांना नाही माहित मी लाईव्हवर आहे का काय आहे ती. आता ह्यांनी फोन केलता, मी कट केला बघा. आता करत्याल थोड्या वेळाने फोन, कारण जेवण झालेलं आहे त्यांचं.
हा, इथं येते.
एक वाजल्या जेवण, एक वाजली होय बयो. मी म्हणतोय बयो साडेबाराच वाजले ते, मला काय माहिती एक वाजली ती. कोण आता घड्याळात बघितलं मी, एक वाजली या. लईच बाय कुठं ना झालाय, जाऊ दे आता. हो दिद्या, चल बाय बाय कर पिल्या, चल.
बाय.
बोल की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आमच्या आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, असेच व्हिडिओ बघत राहा, असेच आमच्यावर प्रेम राहू द्या.
हम्म, हाय कर हाय. कोण सोहम आहे?
हाय बाय.
<laughs> लय आगाव या. आता कसं झालंय माहितीये का, आता लय वेळ झालाय बरं का लाईव्हवर येऊन, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटं झाली असतील असं वाटतंय मला, पण तीच लय वेळ होतं, कारण घरातली कामं आवरून आपल्याला टाइम द्यावा लागतोय हो, असं थोडीच असतंय का सांगा.
हॅलो, हा बोल आहे.
ही तिने ती काना लावलेला आहे, तिला पालखीत घेतलेला आहे, है का नाही दिदी आईने?
आईने.
हम्म. ती मला तरी म्हणली माझं फिराना मला काय मम्मी नसतं घेतलं तर ती वरडलीच असती, कारण तिला पण आवडतं ना असं काय. मग म्हणलं जाऊ दे मरू दे. चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आता लाईव्ह वरती आताच नाही येणार, आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू लाईव्ह वरती. अं, आता आज तर काय कुठं जाणार नाहीये, घरातच आहे. कारण कसं आहे, बाहेर फिरायला गेलं की बोलूच नका, हजार रुपये शंभरच्या नोटगत जातात, तुमच्या माहितीसाठी सांगते. केकला इतकं आम्हाला फसवलंय ना त्या भारत बेकरीवाल्यांनी, लय फसवलंय या. ट्रफल चॉकलेट केक आम्ही त्याला सांगितलं आणि चारशे रुपये घेतलं आणि दिला आईस केक आम्हाला. बाहेरच चॉकलेट खंडीभर थापून ठेवलंय आणि आतमध्ये काय चॉकलेट नको आहे, व्हाईट चॉकलेट वापरले आतमध्ये त्याने. आम्ही त्याला काय सांगितलं, सगळा पूर्ण चॉकलेट काय ते फलटणमध्ये साडेतीनशे रुपयाला चॉकलेट केक असतो नात भरीच, मला लय आवडतो.
एवढा.
ही तर भेटांना बारामती एवढे मोठे असून. जाऊ दे मरू दे. मित्र ह्यांना म्हणलं अजिबात केकच खायचा नाही इथला, म्हणलं काय असेल ती घरी खाऊ वाटला की फलटणला जाऊन तिथं म्हणलं केक आणून खायचा म्हणलं सगळ्यांबरोबर.
लॅपटॉप
मी कुणालाच घरी बोलवलं नाही बरं का बड्डेचा केक कापायला, म्हणलं जाऊ दे मरू दे, आम्ही कधी बोलवत नाही, फक्त दीदीच्या बड्डेला बोलवतो आम्ही शेजारी पाजारी. केक वाटते मी कापला की सगळ्यांना केक देते की. आता माझ्या दोन्ही फ्रेंडला केक वगैरे दिला, माझ्या इकडच्या फ्रेंड होती तिला पण दिला, आणि आता जी कोण घरी येईल त्याला द्यायचं म्हटलं केक नाही का. रात्री लय उशीर झाला आम्हाला, त्याच्यामुळं काय झालं केकच शिल्लक राहिलेला होता ना, आता यायला तर अकरा वाजले, दहा वाजता साडेनऊच्या दरम्यान आम्ही गेलो तिथं. तिथं मरणाची गर्दी बाई, कधी नंबर येईल असं झालतं. लय हसाय तर आलतं मला एवढ्या गर्दी बघून. ह्यांना म्हणलं आठ वाजता गेलो असं नाही, त्यात मला साडी घालायची ती साडी बी घालायला भेटली नाही, ड्रेसेस घातला, म्हणलं मरू तिकडं. मग हे म्हणजे राहू दे आता लय टाइम पण झालाय, मग म्हणलं जाऊ द्या मरू द्या चला म्हणलं. मग गेलो खाल्लं पिल्लं ना आलो. पण मला कालचं जेवण बिलकुलच आवडलं नाही, काय बी म्हणा तुम्ही, बडच म्हणलं चांगलं लागतंय ह्यांना, मला नव्हतं आवडलं, पण खाऊन झालं मी म्हणलं त्यांना मला नाही आवडलं, लय स्पायसी होतं, मला स्पायसी लय नाही आवडत, मला जास्त तिखट नाही आवडत, लय स्पायसी होतं. आणि ते मग मा कसं झालं, पोरगीने बी नाही खाल्लं, ती नुसतं नान खाल्लं. मग असं वाटतं ना की लेकराला नाही मग खायला भेटलं, आणि वेगळं काय खायचं म्हणलं दुसरीकडे बाय कशी चव भेटतील कशी नाही असं वाटतं. तिथं चांगलं फेमस आहे म्हणून तिथं जातो. पण फलटणमधलं म्हणजे तुम्हाला सांगते सिटीच आहे फलटण, पण इतकं छान ती महाराजा हॉटेल आहे ना, आमच्या भैयाने नेलतं, ऑसम. मी त्यांना म्हणलं तिथंच खाऊन या एखाद्या वेळेस आपण जाऊ, म्हणजे खायसाठी एवढ्या लांब जायचं का, बरोबर आहे म्हणलं तुमचं बी, आता काय इथंच खायचं म्हणलं.
पण असं वाटतं ना एखाद्या वेळेस जाऊन काय तंदुरी होती, मला सगळ्यात जास्त तंदुरी आवडली. आणि त्यांनी मालवणी हंडी घेतलेली, ऑसम त्याचा रस्सा होता, ऑसम. पण मला नाही आवडला रस्सा बरं का, मी नाही खात, मला सुकच आवडतं. दीदीच्या पप्पाने खाल्ला. मी त्याची ॲडव्हर्टाईज वगैरे काही करत नाहीये, म्हणजे ज्या ठिकाणी चांगलं भेटतं त्या ठिकाणी माणूस म्हणतच. ख खोटं नाही सांगत, एवढी मोठी बारामती असून एवढं काय एवढं हिथं नाहीच, मला तर काहीच पटत नाही. सगळंच नुसतं महाग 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 आणि त्याला चव ना धव. रात्री लईच राग आलता मला. ती ताट थाळी घेतलेली परवडली असती म्हणलं दीदीच्या पप्पाला. पोट भरून जेवण मस्त पैकी. आणि काय आहे, नान नान एक नंबर होतं बरं का, नानला नावं ठेवण्यासारखं नाही, नान एक नंबर असतं इथलं, नान राईस. आणि दुसरी भाजी पण छान असते. हंडी आम्ही घेतलेली होती, ती काय एवढी चांगली नव्हती बरं का. मालवणी हंडी आम्ही घेतलेली होती एकदा, ती पण अशीच, मला ती पण नव्हती पटली त्यावेळेस. आता मुरगल मुस्लिम पण खाऊन झालं, म्हणजे प्रत्येक गोष्टीची आम्ही चव घेतली तिथल्या हॉटेलची. पण मला तर ना खोटं नाही सांगत, मुरगळ मुस्लिमच लय आवडलेलं होतं, मस्त लागतं ती. आणि दुसरं म्हणजे मालवणी हंडी एक छान होती, काळ्या ह्याच्यातलं होतं, काळं काय त्याला म्हणतात, काळ्या मसाल्यातलं, एकच नंबर. आणि बिर्याणी मला सय्यद केटर्स म्हणून आहे बघा आमच्या इथे, ऑसम बिर्याणी, इतकी जी छान बिर्याणी. ह्यांनी मला बरं नव्हतं आणि हाफ डे घेऊन येताना आलते, मी काही स्वयंपाक वगैरे काहीच केलं नव्हतं, मी नुसती रडत होती, मला उठूच वाटत नव्हतं, जणू काय मला टेचल्यावानी झालती मी. आणि मग येताना ह्यांनी बिर्याणी आणलेली होती, काय बिर्याणी लागती म्हणताना तुम्ही, इतकी सुंदर. ती बंदच झाले का काय तीच कळना मला. मी जाता येता बघते पण ती बंदच असतं. हे म्हणले काय माहिती किती वाजता उघडतं, आता एक वाजता ते येताना आणलेली होती पण ती बंदच होतं. तर ऑसम बिर्याणी, नादच करायचा नाही, तशीच मी घरी करते, त्यामुळे मला ती आवडलेली. चला मग लयच लांबड लागत चालली, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, चला भेटू, बाय.
बाय बाय.
ये लेकरा बाय कर. माझं लेकराला बोलू ना, माझ्या पिल्ल्याला गलम लागतंय माझं बाळ, माझं सोनं आहे सोनं.
<laughs>